पापांचे पर्वत. माणूस कोणतंही कार्य किंवा कोणतंही काही करताना विचार करत नाही, आपल्या हातून पाप घडतंय की सत्कार्य घडतंय, कोणताही विचार न करता माणूस करत जातो. आणि मग कुंभमेळ्यात जायचं पाप धुवायला. चुकून जे पाप झालेलं असतं आपल्या हातून तेच धुतलं जातं, पण जाणून बुजून जो माणूस करतो ना त्या आयुष्यात पाप धुतलं जात नाही. म्हणून म्हणतोय, झाले पापांचे पर्वत, पापांचे पर्वत, हो पापांचे पर्वत, देह जन्मला व्यर्थ, देह जन्मला व्यर्थ, देह जन्मला व्यर्थ झाले. हो झाले पापांचे पर्वत, झाले पापांचे पर्वत, पापांचे पर्वत, हो पापांचे पर्वत, देह जन्मला व्यर्थ, देह जन्मला व्यर्थ, देह जन्मला व्यर्थ झाले. पापांचे पर्वत, हो देह जन्मला व्यर्थ. दान धर्म नाही केला, दान धर्म नाही केला, दान धर्म शेवटी जन्म वाया गेला, शेवटी जन्म वाया गेला. नरहरी सोनार सांगतायत, आईच्या गर्भात आपण नऊ महिने नऊ दिवस वाढलो. गर्भात असताना लाथा मारत, बुक्के मारत त्या परमेश्वराला आपण सांगत होतो, आता ज्याला आपण बसवलाय चौरंगात तो विश्वाचा दाता, जगाचा बाप म्हटला तरी चालेल. त्याला आपण सांगत होतो, या घाणीतून बाहेर काढ मला, मी तुझं भजन करीन. भगवंताने विचारलं काय करशील? भगवंताला एकच माहित होतं की एवढ्या या पृथ्वीभूमीवर फक्त माणूसच माझी भक्ती करू शकतो, म्हणून नर हा देह हा जन्माला घातला. तर गर्भात असताना भगवंताला सांगतो आपण, मला ह्या घाणीतून बाहेर काढ, मी तुझं भजन पूजन करीन, नामस्मरण करीन. आणि त्यानंतर जन्माला आल्यानंतर, जन्माला आल्या आल्या भगवंत त्याला विचारतो, अरे करशील ना, बघ तुला या घाणीतून बाहेर काढलाय. तेव्हा कवा कवा करत म्हणजे परत तो फिरलाच. मी कुठं बोललो असा, मी तुला सांगितलंच नाही. आणि तिथून पापाची अक्षरशः सुरुवात होते. परत जन्माला घातल्यानंतर दान धर्म काहीतरी कर, चोऱ्या माऱ्या करू नकोस, दर महिन्याला पगारातले दहा रुपये तरी कुठेतरी गणपतीच्या पेटीत टाक, कुठल्याही मंदिरात दान कर, गरीबाला दान कर. म्हणून म्हणतोय बघा, दान धर्म नाही केला, दान धर्म नाही केला, शेवटी जन्म वाया गेला, शेवटी जन्म वाया गेला, जन्म वाया गेला, ओ जन्म वाया गेला, देह जन्मला व्यर्थ, देह जन्मला व्यर्थ, देह जन्मला व्यर्थ झाले.